माझं नाव सिया आहे. मी तुम्हाला आज मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेच्या नारळाचे तुम्ही काय करावं याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला अशाच काही माहिती संबंधा व्रतविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मार्गशीर्ष गुरुवार आपण सगळेजण महालक्ष्मीची पूजा करत असतात आणि कळस मांडत असतात. पण कळस मांडतो तर खरी, पण जे कळसावरचे नारळ व्रतानंतर आपलं व्रत पूर्ण झाल्यानंतर कळसावरच्या नारळाचं करायचं काय? त्याला खायचं, खाऊन टाकायचं का त्याला माताला चढवायचं? हे प्रश्न आपल्याला कायम पडत असतात. याच विषयी मी हा व्हिडिओ बनवला आहे, पण ऐकूया. आम्ही पण प्रसाद करून खा खायचो, पण आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक माहिती मला मिळाली होती, ती मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. काही दिवसापूर्वी एक ज्योतिषविषयक फेसबुक ग्रुपवर एका महिलेने सार्वजनिक स्वरूपात एक प्रश्न विचारला, मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर पूजेला नारळाचं काय करावं? यावर उत्तर देताना काही योग्य ते अपेक्षित उत्तर दिले, पण काही अतिउत्साही मंडळींनी आपलं मत ठोकलं, त्या नारळाचा प्रसाद करून खावा. त्याच्या डोक्यात सविस्तर उत्तर आपणास देणं मी माझं कर्तव्य मानते, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मुळात नारळ हा एक केळ किंवा चिकूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळ व शस्त्र प्रहार करून वाढवावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेच्या प्रतिकात्मक मुखकमल म्हणून पूजतो, ते प्रतिकात्मक એટલે पार्थिव मुखकमलावर शस्त्रप्रहार करणे हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्ग मार्गशीर्षातील नव्हे तर इतर कोणतेही मंगल प्रसंगी शुभ कार्यासाठी पूजेले कलशावर नारळ हे विसर्जन करायचे असतात, वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जल प्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य व संस्थानाच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यात मनाई केली जात असतील तर ते कलशा पूजेला नारळ तीन वेळा पाण्यात डुबवून ते नारळ मोकळ्या जागेत भूमीत अर्पण कराव्या. त्यानिमित्ताने वृक्षारोपण होईल. नारळ बुडवले पाणी तुळशीला घालावे. मुळात कलश पूजन म्हणून नेमकं काय काय आहे ते समजून घ्या. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादयी देवतांचे निवासस्थान, फक्त पाण्याचा तांब तांबा नसतो. कलश कलशः मुखे विष्णुः कंठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थिताः ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः कुशे तु सागरः सर्वे सप्तद्वाः वसुंधरा ऋग्देवत यजुर्देव सामवेद हार्तवर्णः अंगश्चः संहिताः सर्व कलश तु समाश्रितः. कलश देवाय नमः हे कलशाचे मूळ स्वरूप आहे. यासोबत जेव्हा आपण आंब्याच्या डळा, विड्याचे पानं व इतर काही वस्तू कलशात घालून वर नारळ ठेवून वस्त्र अलंकाराचे सजवतो, संपूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा ते संपूर्ण कलशातील देवीचे तत्व प्रकट झालेले असते. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी, महिषासुरी मर्दानी, भगवती, तुळजाभवानी म्हणून कलश पूजला जातो, तर काही पूजामध्ये अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो.
तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशा पूजे पूजेला नारळ हा विसर्जन करा आणि भूमीत अर्पण करा, पण कृपा करून वाढवू नका. कोंडाळ्यातील देखील टाकू नका. कायम लक्षात ठेवा. तुम्हाला असेच मार्गशीर्ष गुरुवारच्या माहितीविषयी, त्याच्या व्रताविषयी, त्याच्या उद्यापनाविषयी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.